मग राहता कुठे इकडे?
इकडे मुंबईला गोरेगावला राहतो, चेंबूरला राहतो.
अच्छा, गोरेगावला राहता. गोरेगावला कुठे?
TC आहे, TC आहे, TC आहे. ते बघा, स्काय ब्लू कलरचं शर्ट, नेव्ही ब्ल्यूची पॅन्ट आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी Subhash Vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग म्हणजे खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो बघा, मी चाललेलो आहे चिपळूण म्हणजे सावर्डा, माझ्या गावाला चाललो आहे. आणि आता शेतीची कामंसुद्धा चालू झालेली आहेत आणि माझ्या वडिलांनी शेतीसाठी सुरुवात केलेली आहे. म्हणजे जे आपण जे लावणी म्हटलं जातं ती लावणी आता सुरुवात झाली आहे. तर मी सुद्धा आता इकडे बॅग पॅकिंग वगैरे सर्व झालेलं आहे. जी गावाला जायचं आपण जे सामान वगैरे घेतो ते सगळं भरलेलं आहे. ही बघा, इथे माझी बॅग आहे. त्यानंतर हे माझं स्टँड आहे. आणखीन एक अजून ही इकडे एक बॅग आहे आणि ही एक बॅग आहे. त्यानंतर माझ्या वडिलांना आवडणारं जे मटण मोस्ट ऑफ आता गावाला भेटत नाही. गावी कधीतरीच बकरा वगैरे कापला जातो, तर ते मी इकडूनच घेऊन चाललो आहे. इकडे तर आपल्याला माहिती आहे वाराला असतंच असतं. तर ते हारसुद्धा डब्बा घेतला माझ्या वडिलांसाठी. तर धरताना पण तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला बरंच काय आपल्या ह्या कोकणातलं गोष्टी किंवा आता पावसाळी हिरवगार वातावरण किंवा भाज्या संदर्भात असतील, बरंच काही ह्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो चला आपण आता ठेवूया आणि ट्रेनचा प्रवाससुद्धा बघणार आहोत. जी Tutari Express दादरवरून सुटणारी आहे ती सुद्धा त्या ट्रेननंच मी जाणार आहे आणि सावर्डा स्टेशनला उतरणार आहे. तर तिथून नंतर मग माझं घर 15 किलोमीटर डिस्टन्सवरती आहे आणि मग घरचा सगळा तुम्हाला आजूबाजूचा व्ह्यू आणि शेतामध्ये जाताना तुम्हाला बरंच काही गोष्टी बघायला भेटणार आहेत.
हे आहे दादर स्टेशन, म्हणजेच मुंबईचा केंद्रबिंदू असे म्हणता येईल. इथूनच बाहेरगावी जायचा प्रवास योग्य मानला जातो. बरेच सारं पब्लिक हाच एक दादरचा पर्याय निवडला जातो. आता आपण पाहू शकतोय कोकण कन्या, जे 11:25चं टायमिंग आहे आणि आपण इंडिकेटरवरती बघतोय 11:21 झाले आणि अति पाऊस असल्या कारणाने इकडे ट्रेनचं शेड्यूल पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. आणि आज आपली सुद्धा ट्रेन अजून सुद्धा इंडिकेटरला दाखवत नाही आहे. जी तुतारी ट्रेन जी कोकणात जाते सावंतवाडीसाठी, तिला तुतारी असं ट्रेन म्हटलं जातं. ती ट्रेन अजून सुद्धा इंडिकेटरला दाखवली नाही आहे, तरी सुद्धा आपण वाट पाहूया. आणि तिचं टायमिंग तर ऑलमोस्ट सर्वांना माहितीच आहे 12:05चं. त्याच्या आधी ही 11:25ची कोकण कन्या, ही तर आता आपण पाहतोय की जवळजवळ 35 मिनिटं लेट आहे.
कोकण कन्या एक्सप्रेस आपण बघतो या साईडला लागलेलीच आहे.
आणि आपली जी ट्रेन आहे ही Tutari Express आणि आपला प्रवास रात्रीचा जो होणार आहे हा तुतारी एक्सप्रेसने होणार आहे. आणि ही कोकण कन्या एक्सप्रेस. खूप क्राऊड आहे, पावसातून लोक फिरायला चाललेली आहेत.
हे आहेत कोकणात जाणारे चाकरमानी. 12:05च्या ट्रेनने प्रवास करण्यासाठी एक दिवसाचा खाडा करून लावलेली लाईन, म्हणजेच एक लाईनीत बाकी घरातून 10 जण, म्हणूनच ही विस्कळीत लाईन. असा हा कोकणचा प्रवास म्हणजे तुतारीचा. तरीसुद्धा बसायला जागा मिळेना.
फायनली मित्रांनो, ट्रेनला खूप क्राऊड आहे आणि जनरलमध्ये तर बसायला गेलात तर खूपच गर्दी आहे. आणि इथे आपण आता डोअरला बसलो आहे, जो स्लीपरला, जो वॉशरूमच्या बाजूलाच आहे आणि तिथे बसलेलो आहे. आणि तिथे जर का आपल्याकडे तिकीट आहे जनरलची, मी तुम्हाला तिकीट दाखवतो आहे. माझ्याकडे जनरलची तिकीट आहे आणि मी स्लीपरमधून प्रवास करतो आहे. बघू शकता, मलाडवरून दादर आणि दादर टू सावर्डा अशी तिकीट आहे माझ्याकडे. आणि जर का ह्या कोचमध्ये TC आला तर TCला आपल्याला ते चलन भरावं लागतं. ते चलन किती असतं ते डिपेंड करतं किलोमीटरवरती. तर असा आपला आजचा प्रवास होईल. आणि जनरलमध्ये गेलोच होतो, पण क्राऊड खूप असल्यामुळे मी जनरलमधून ट्रॅव्हल करू शकलो नाही आहे. आणि तसं तर पाहायला गेलं तर एक तास तुतारी जी दादरवरून सावंतवाडीला जाणारी ट्रेन आहे, एक तास लेट सुटलेली आहे. आणि आजचा प्रवास तर खूप बेकार होणार आहे मित्रांनो. अजून तसंच पुढे सुद्धा अशीच स्लो जाणार आहे, पण ऑलमोस्ट एक तास तर ती लेटच झालेली आहे. आणि आता बघते हे बघा, ह्या साईडला डोअरच्या बाजूला बसलो आहे आणि स्लीपरचा कोचच्या बाजूचा जो डोअर आहे तिथेच बसलेलो आहे. आणि जर का TC आला तर आम्हाला तो फाईन मारणार आहे. आणि फाईन तर मारेलच, पण आपल्याकडे जनरलची तिकीट असताना आपण प्रवास करू शकतो स्लीपरच्या कोचमधून. फक्त चलन त्यांच्याकडचं फाडायचं असतं आणि ते डिपेंड करतं आपण किती किलोमीटरपर्यंत जाणार आहे त्याच्यावरती त्याचे ते चार्जेस असतात. आणि आपले चार्जेस किती असतील ते या किलोमीटर मागे बघूया काय असतील ते. आणि TC आलाच तर आपण ते भरायचे चलन, बघूया मित्रांनो.
तुझी आलेला, तुझी आलेला घेतलं
हा हा, पाठीमागे आला तो.
तुमच्याकडनं घेतलं काय?
नाही.
तिकीट होती ना,
आम्हाला पुढे जावं.
पुढे जावा म्हटलं, ते गेले दोघे जण, परत नाही आले, इकडे नाही आले.
हो. इकडे गेला.
हां तिकडे गेले.
इकडे गेले. इकडे नाही.
तर मित्रांनो हे बघा इकडे या साईडला पण आहेत आणि माझ्याकडे पण तिकीट आहे.
हा
मी तिकीट तुम्हाला दाखवतो. माझ्या बॅगमध्ये तर आपल्याला 350चा फाईन मारलेला आहे. बघा हे तिकीट आहे आणि इकडे पण आहेत, हे वाचलेत आपल्याकडनं. तुम्ही वाचलात ना?
हा,
ठीक आहे, बरं झालं. त्यांचे पैसे तरी पुढे जायला सांगितलं ना, त्यांना पुढे जायला सांगितलं.
आम्हाला पुढे जायला सांगितलं.
ते दोघे जण आहेत. कुठे उतरणार?
खेडला.
खेडला ना? तुमच्याबरोबर होते, त्यांचं फाडलं का तिकीट? फाडलं?
पाटील
<laughs> अच्छा अच्छा, तर हे फाईन मारलेलं तिकीट आहे.
आम्ही लगेच उठलो आणि पुढे निघून आलो.
आजचा फर्स्ट फाईन माझा हा 350. आणि बरेच सारे लोकांना पकडलं त्यांनी. आणि मी सुद्धा झोपलेलो, मला झोपेतून उठवलं, नंतर सांगितले की पैसे काढ.
तुमची जनरल तिकीट आहे ना?
हो आहे. गावी झाले, खेडला चाललं, दापोली.
खेडला जातो हे. दापोली मध्ये
वय वय झालेल्या व्यक्ती
आम्ही खेडचे. हो, आजारी होते.
त्यांचा इमर्जन्सी प्रॉब्लेम आहे आणि त्यांचं पण कोणतरी ऑफ झाले, खेडला जाणार आहे ते, त्यामुळे चाललेले आहेत ते. तर इमर्जन्सीच्या वेळेला आपल्याला प्रवास तर करायचा असतो मित्रांनो. आपल्याकडून गाड्या ज्या निघतात त्या संध्याकाळच्या मोस्ट ऑफ निघत असतात आणि मग आपल्याकडे मार्ग नसतो काय, तर ही रात्रीची एक ट्रेन आपली 12:05ची, तर हेच ऑप्शन त्यांच्याकडे राहिलेलं. आणि हे आता सकाळी ते खेडला पोहोचणारच, 5-6 वाजेपर्यंत पोहोचतील. तिकडे पण त्यांच्याकडे एक मयत झाले, म्हणजे एकाची डेथ झालेली आहे. लेडीज आहे, लेडीज आहे, कोणतरी डेथ झालेली आहे.
हे लेडीज आहे.
आणि हे परवाच मुंबई गावावरून मुंबईला आलेले आणि आज 10:15ला त्यांना की 10:30ला कॉल आला ना, 10:30ला त्यांना कॉल आला आणि ते गावी चाललेले आज.
हो, 10:30.
आणि अशा वेळेला हे कुठून देणार पैसे मला सांगा. 4 दिवसापूर्वी ते मुंबईला आलेत आणि TC त्यांच्याकडनं पैसे मागतात, तर कुठून देणार सांगा. आणि जनरलमधून ते प्रवास पण करू शकत नाहीत. असं एका सिच्युएशनमधनं ते आता इकडे गावी पोहोचणार आहेत.
नाही, आम्ही त्यांना अगोदर भेटण्याचा प्रयत्न केला पण ते भेटले नाहीत.
अच्छा, TC म्हणजे आपण थोडं दाबून आम्हाला बाबा असं काहीतरी.
आम्हाला जायचं आहे तर जनरल ट्रेन जाऊ शकत नाही.
हो बरोबर. जनरलमधून नाही हो, मी बघितलं, माझ्याकडे रेकॉर्ड केलं आहे मी सर्व. एवढी गर्दी आहे. पण कसं आहे माहिती आहे का, लक्झरीने आपण जर गेलात ना तर मग 1000 रुपये द्यावे लागतात. ते 1000 रुपये आणि ती लक्झरीचा एवढा त्रास होतो, ते लोक झोपेत झोपेत गाडी चालवतात, कुठेही ठोकून देऊ शकतात गाडी. हां, मग इथे 500 रुपये गेले तर काय आहे, जाऊ देत ना 500, पण प्रवास तर व्यवस्थित होतो. आणि दुसरं हां चांगला होतो.
खाली बसून तर खाली बसून चांगला प्रवास.
आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी कुठे जायचं असेल काम करायला तरी तुम्ही जाऊ शकता, पण बसमधून जाल तर तुम्हाला काहीच होणार नाही, झोपावंच लागतं घरी जाऊन.
जाऊ शकतो. हो, जाऊ शकतो. आणि आम्हाला काय माहिती आहे आणि आता जर 10 वाजेपर्यंत त्याची अंत्ययात्रा होणार आहे, 10 10:30 वाजता सकाळी.
सकाळी ना?
आणि मग नंतर आम्हाला परत रिटर्न यायचं आहे.
हां हां. अच्छा, रिटर्न पण यायचं आहे ना.
परत यायचं ना.
मग राहता कुठे इकडे?
इकडे मुंबईला गोरेगावला राहतो, चेंबूरला राहतो.
अच्छा, गोरेगावला राहता.
थांबा थांबा थांबा, TC आहे, TC आहे, TC आहे. ते बघा, स्काय ब्लू कलरचं शर्ट, नेव्ही ब्ल्यूची पॅन्ट आहे. हे पहा, TC चाललेले आहेत. आमचा फाईन मारलेला आहे. बाकी दोघं जण ते डोअरला बसले आहेत, ते वाचलेले आहेत. आता ते TC Roha स्टेशनला, हे जे स्टेशन आहे हे रोहा आहे, म्हणजे मुंबईवरून रोह्यापर्यंतच TC सर्व तिकीट चेक करून ऑलमोस्ट झालेलेच आहेत. त्याच्यामध्ये मी सुद्धा सापडलो आहे. आणि आत्ता आपण पाहतोय जे रोहा स्टेशनला बाहेर बघा, राईट साईडला एक मेलसुद्धा लागलेली आहे आणि त्याच्या ऑलमोस्ट पुढे म्हणजे टुवर्ड्स रत्नागिरी साईडला ते TC चाललेले आहेत. बघूया आता बाहेर थांबलेत, मी कॅमेरा थोडासा लावला या साईडला, बघूया काय त्यांचं चालू आहे. कदाचित त्यांचं काही कॅल्क्युलेशन चालू आहे. ते बघा आता जे पकडलेले. तर आत्ता आलेलं स्टेशन आहे खेड आणि खेडला पाहू शकता किती क्राऊड आहे. पाऊस सध्या बराच पडतोय कोकणामध्ये. हे बघा, प्लॅटफॉर्म पूर्ण भरलेला आहे. आणि हे बघा, ही आहे खेडची पब्लिक उतरायला लागलेली आहे ट्रेनमधून, ट्रेन थांबलेली आहे. खेड म्हटलं की बरंच सारं पब्लिक इथे उतरत असतात.
हे पाहू शकता मित्रांनो, निसर्ग बघा आणि पाऊस, त्यानंतर आकाशाचं जे दृश्य दिसतंय एकदम अंधारवाणी आणि पाऊस पण जोरात आहे. आणि ऑलमोस्ट मी आता चिपळूण क्रॉस केलेलं आहे. खूप वेळ झाला ट्रेननं, बराच वेळ घेतला ना, जवळजवळ दादरवरून 1 तास लेट. पुन्हा इकडून मुंबईवरून जेव्हा ट्रेन सुटली म्हणजे कोकण साईडला, सावंतवाडी साईडला, तेव्हा पण 1 तास लेट. दृश्य बघा बाहेरची, एकदम भारी व्ह्यू वाटतंय, मस्त वाटतंय आणि क्लायमेट पण एकदम मस्त झालेलं आहे.
रिक्षा गेली आहे, मी इथेच उतरलो आहे आता. आणि शेतीची कामंसुद्धा चालू झालीत, वडील तिकडे शेती करतायत. हे इथे माझं घर ह्या साईडला हे पाहू शकता. हे बघा, हे माझं घर आणि घराच्या बाजूनेच नदी ही जी वाहते ही साईडला बघूया. आणि आता मित्रांनो आपण घरी पोचल्यानंतर फ्रेश होणार आहे, त्यानंतर बाकीचं डिटेल तुम्हाला मी दाखवणार आहे. तोपर्यंत बाय बाय.